ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन पोलिसांचा काठीचा मार खातो. नंतर पोलिसांना तिथे काहीच सापडत नाही. ते म्हणतात हे भुरटे चोर असणार, बंद जागा दिसली म्हणून आत शिरले असणार. पोलीस गेल्यावर सायली आणि अर्जुन गवताच्या पाचाटातून बाहेर येतात. सायलीला खूप वाईट वाटत असतं आणि ती रडत असते. अर्जुनची अशी हालत तिला बघवत नसते. इकडे प्रिया लपून लपून घरी पोहोचते. नागराज चोरून तिला आतमध्ये घेतो. प्रिया आश्रमात झालेला प्रकार नागराजला सांगते आणि मी तेथून माझ्या सामानाचं गाठोडा घेऊन सटकले हेही त्याला सांगते. ते ऐकून नागराजलाही बरं वाटतं, कारण प्रियाने काम फत्ते केलेलं असतं. नागराज ते गाठोडे उघडून बघण्याचा प्रयत्न करतो. प्रियाला त्यात पैसे दिसतात. ती नागराजचं लक्ष विचलित करून पटकन ते पैसे उचलते आणि खिशात घालते. नंतर नागराज प्रियाला धमकी देतो की आता हे सगळं सामान जपून ठेव, कोणाच्याही हाती लागता कामा नये. अर्जुन सायली आश्रमातून घरी परत येत असतात. सायलीला अर्जुनची हालत बघवेनाशी होते. ती खूप रडत असते. अर्जुन तिला सांगत असतो की मी बरा आहे, तरी पण सायली रडतच असते. साक्षी रील्स बघून बघून खूप हसत असते. मागून महिपत येतो आणि तिला विचारतो की तुला तर टेन्शन आलं होतं ना, मग आता का हसते? साक्षी म्हणते आलं होतं टेन्शन, पण जी खोटी खोटी स्टोरी आपण सांगणार आहोत ती आपण शूट केली आहे, त्यामुळे आता व्हिडिओ आहे आपल्याकडे. महिपत तिला बजावतो की तो व्हिडिओ परत परत बघायचा, अगदी बारकाईने लक्षात ठेवायचा, अगदी पाठ करूनच ठेव. तो व्हिडिओ बघून झाला की माझा पुढचा प्लॅन मी तुला सांगेल. एवढं बोलून महिपत तिथून निघून जातो. सुभेदारांच्या घरी सगळे काळजीत असतात. प्रताप आणि अश्विन अर्जुन आणि सायलीला फोन लावण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचा फोन लागत नाही. अस्मिता मनोमन हसत असते, कारण दोघंही आल्यावर बोलणं खाणार असतात. प्रताप ही दोघांवर खूप चिडलेला असतो. सायली आणि अर्जुन घरात येतात. प्रताप त्यांना विचारतो की इतक्या रात्री तुम्ही कुठे गेला होता? सगळ्यांना किती काळजी लागून राहिली होती. अर्जुनला काय उत्तर द्यावं ते कळत नाही. अश्विन मध्येच बोलतो की दादा वहिनी, एवढ्या रात्री तुम्ही लॉंग ड्राईव्हला गेला होता का? सगळे हे ऐकून हसत असतात. कल्पना म्हणते हे आपल्याला आधीच लक्षात यायला हवं होतं की हे दोघं आता छान फिरायला गेले असणार. अस्मिता उलट प्रश्न करतच असते की मम्मा यांच्या वागण्याला काही ताळतंत्र आहे की नाही. यावर कल्पना तिला ऐकवत म्हणते की कसं वागायचं याबद्दल तू मला सांगूच नको, कारण तू सारखी माहेरी असतेस, पण नॉर्मल जी जोडपी असतात तीही हेच करतात, एकमेकांसोबत वेळ घालवतात. आम्ही सुद्धा आमच्या वेळेस फिरायला जायचो. कल्पना मुलांना सांगते की संध्याकाळचे सगळे झोपले की हे मला म्हणायचे बाहेर चांदणं खूप छान पडलं आहे. मग आम्ही बाबा आणि पूर्णाईला न सांगता हळूच बाहेर जाऊन यायचो. कधी लोणावळ्याला जायचो तर कधी मुंबईला, आणि मग थेट पहाटेच परत यायचो. हे ऐकून सगळे हसायला लागतात. अर्जुनला मात्र सहन होत नसतं, त्याला पाठीला लागलेला मार खूप दुखत असतो. अश्विन मध्येच म्हणतो की दादा मला आज कळालं की तू इतका रोमॅन्टिक कोणामुळे झालायस. असं बोलून तो अर्जुनच्या पाठीवर एक थाप मारतो. अर्जुनला ती थाप जोरात लागते, पण तो हसत हसत सहन करतो आणि म्हणतो आम्ही पण तुमच्यासारखंच लॉंग ड्राईव्हला गेलो होतो. प्रताप कल्पनाला म्हणतो की तू मुलांसमोर काय सांगत आहेस? अर्जुन म्हणतो की ती सांगत नाहीये तर ती तक्रार करत आहे.
कारण आता तुम्ही तिला बाहेर कुठेही घेऊन जात नाही. अश्विन म्हणतो की डॅड, तुम्ही मम्माची ही तक्रार लवकरच पूर्ण केली पाहिजे. मी लगेच तुम्हाला गाडीची चावी आणून देतो. सगळे हसायला लागतात. प्रताप म्हणतो की खूप उशीर झाला आहे आता, चला झोपायला जाऊ सगळे. सगळे तिथून झोपायला निघून जातात. अस्मिता मात्र तिथेच असते. सायली अर्जुनचा हात स्वतःच्या खांद्यावर घेऊन त्याला आधार देत असते. दोघंही आपल्या खोलीत निघून जातात. अस्मिताचा प्लॅन फसतो. ती म्हणते की पूर्णा आजीला आल्यावर सगळं सांगणार आहे. मागून कल्पना येऊन तिला विचारते की अजून डोक्यात काय शिजतंय? सायलीला त्रास कसा द्यायचा हे शिजतंय का? असं वागणं सोडून दे. सायली जसं प्रेमाने वागते तसं वाग सगळ्यांशी तूही, म्हणजे तुला शांत झोप लागेल. अर्जुनच्या पाठीवर काठीचे वन पडलेले असतात. सायली तिथे येते आणि अर्जुनला विचारते, टी शर्ट काढा. सायली म्हणते की ही चेष्टा करायची वेळ नाहीये. माझ्या पाठीवर होणार असलेले वार तुम्ही तुमच्या पाठीवर घेतले आहेत आणि तुम्हाला खूप लागलंय हे मला माहीत आहे. सायली अर्जुनला टेबलवर बसायला सांगते, नंतर हात वर करायला सांगते आणि सायली अर्जुनच्या अंगातील टी शर्ट काढून घेते. अर्जुनच्या पाठीवरील वन पाहून तिला खूप वाईट वाटत असतं. ती बर्फाने ते घाव शेकण्याचा प्रयत्न करते. अर्जुनलाही खूप त्रास होत असतो. अर्जुन सायलीला विचारतो की तुम्ही माझ्यावर चिडलायत का? सायली म्हणते की चिडू नको तर काय करू, आज आपण कायदा मोडून आश्रमात शिरलो. हे सगळं तुम्ही मधुभाऊंसाठी करत आहात, पण आजपर्यंत तुम्ही कधीच कायदा मोडलेला नाही. हे मधुभाऊंनाही आवडणार नाही. अर्जुन म्हणतो माझा नाईलाज नसता तर मी गेलोच नसतो. कोर्टाकडून परमिशन यायला उशीर लागणार होता, तेवढा वेळ नव्हता आपल्याकडे, म्हणून मी गेलो. सायली त्याला म्हणते आज तर आपण पोलिसांच्या हाती लागलो असतो तर आजपर्यंतच्या तुमच्या कामाला डाग लागला असता, तुमच्या प्रामाणिकपणावर संशय घेतला असता आणि ते मला आवडलं नसतं. बर्फाने शेकून झाल्यावर सायली अर्जुनच्या घावावर लेप लावत असते. अर्जुन खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली अर्जुनवर खूप चिडलेली असते. इतक्या रात्री काय असं महत्त्वाचं कारण होतं की तुम्ही आश्रमात गेला असं ती विचारते. यावर अर्जुन म्हणतो मला तुमच्या आईबाबांबद्दल क्लू शोधायचे होते म्हणून मी गेलो. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.